नमस्कार, तुम्ही पाहताय जनचळवळ न्यूज विटा. आजच जनचळवळ न्यूज विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
नमस्कार, जय हिंद. माझे नाव सौ मनीषा श्रीकांत गायकवाड. दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री विशाल शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज एक उपक्रम राबवित आहोत, एक राखी सैनिकांसाठी. राखीचा खरा मान सैनिकांचा आहे, कारण ते सीमेवर लढत आहेत, म्हणून आम्ही ते प्रत्येक सण आनंदाने साजरा करत आहोत. आणि माझ्या या आशा भावांना माझ्या पोलीस मित्र अं, महिला म- महिलांच्याकडून त- रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्ते, माझे नाव सुनीता नितीन भगत. मी अ, द- दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटना या- याच्या वतीने एक उपक्रम राबवण्यात आला आहे, त- एक राखी सैनिकांसाठी. ते जे सैनिक आपल्यासाठी सीमेवर अ, दिवस दिवस न रात राबत आहेत, त्यांच्यासाठी अ, त्यां- त्यांच्यासाठी अ, त्यांच्यामुळे आज आम्ही अ, सर्व सण साजरा करीत आहोत. त्यामुळे आ- आज आमच्या सर्व ब- पोलीस मित्र संघटनेतल्या भगिनींकडून त्यांना अ, रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव सविता अविनाश बोले. मी दक्ष नागरिक पोलीस मित्र या संघटनेच्या माध्यमातून आम्ही हा एक उपक्रम राबवण्यात आलेला आहे की एक सा- एक सैनिक एक राखी. आपले जवान सीमेवरती अहोरात्र आपल्यासाठी लढत आहेत, मग त्या भावांच्यासाठी बहिणीकडून आम्ही ए, राखी पाठवत आहोत. अ, राखी पौर्णिमेच्या माझ्या भावांच्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव हैदरबी जैनुद्दीन शेख. मी दक्ष नागरिक समाज दक्ष नागरिक पोलीस मित्र या टीममधून काम करत आहे. विशाल शिंदे सर यांच्या माध्यमाखाली हा उपक्रम राबवला आहे, जो की एक राखी एक स- सैनिक. अं, सैनिकांसाठी, माझ्या अं, लाडक्या भावांसाठी मला एक असं म्हणावं असं वाटतं, अं, आंखें टिकी हुई है दरवाजे पर, आंखें टिकी हुई है दरवाजे पर, डाकिया कब आएगा, एक बा, एक बहन की राखी एक भाई मुस्कुराएगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव सविता सुनील शिंदे. दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेच्या माध्यम माध्यमातून आम्ही सर्व महिलांनी एक अ, एक उपक्रम राबवलेला आहे, एक राखी सैनिकासाठी.
अ, हे सैनिक आपल्या जीवाचे प्राण अ, प्रतिष्ठा करू- करून आपल्यासाठी लढत आहेत. अशा माझ्या अ, गोड भावाला रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार सर्वांना. माझे नाव रुपाली रवींद्र माने. आम्ही एक अ, उपक्रम साजरा करत आहोत, राखी एक एक राखी सैनिकासाठी. ते- ते सैनिक आपल्यासाठी रात्रंदिवस आपल्या रक्षण व्हावे म्हणून रात्रंदिवस लढत असतात. म्हणून अ, मी माझ्या लाडक्या भावाला राखी पाठवत आहे आणि सर्व माझ्या लाडक्या भावांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
जय हिंद सर्वांना. दक्ष पोल दक्ष नागरिक पोलीस मित्र संघटनेतर्फे आम्ही एक उपक्रम राबवित आहे. विशाल शिंदे सर यांच्या संघटनेतून मार्गदर्शनाखाली आम्ही एक उपक्रम राबवित आहे, एक राखी सैनिकांच्यासाठी. तर आम्ही राखी पाठवत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करून आम्ही त्यांना हार्दिक रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आजच संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.